ते आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष महसूल मंत्री सन्माननीय गुरुजी थांबा पाच मिनिटं, शिंदे सर, कर्तव्यदक्ष महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपल्या भागाचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा या भागाचे माजी खासदार आणि माजी मंत्री सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या भागाचे आमदार संतोषजी दानवे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुरेखाताई लहाने, उपनगराध्यक्ष दामू वैद्य, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले भास्करराव दानवे, आमचे किरण पाटील, त्याचप्रमाणे बद्री भाऊ आणि सुरेश गवळी, सर्व नगरसेवक आणि या नगर परिषदेमध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित व्यासपीठावर सगळेच मान्यवर आहे. मी सगळ्यांचं नाव घेईल, परंतु मंत्री महोदयाच्या मध्ये आणि आपल्यामध्ये जास्त वेळ नको म्हणून मी सर्वांची क्षमा मागतो. खरं तर मी धन्यवाद दिले पाहिजे पहिल्यांदा या सरकारला की आमच्या ताईने आत्ता जी महानगर परिषद आहे ती कुणाच्या ताब्यात याचा विचार न करता संतोष भाऊने भाषण केलं त्याप्रमाणे नगर परिषदेमध्ये ना राहणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे आणि ती व्यवस्था सरकारने मंजूर करून आज त्याचं भूमिपूजन करायला बावनकुळे साहेब आले. मी सरकारच्या आणि बावनकुळे साहेब आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. कारण शेवटी सरकार कुणाचं आहे याच्यापेक्षा सरकारने ही योजना जनतेकरता दिली आणि त्याचं भूमिपूजन करायला आपल्या राज्याचे एक महसूल मंत्री आले. मला याचे विशेष धन्यवाद दिले पाहिजे आमदार संतोष दानवे यांना. गेली अनेक वर्षापासून या गावाला योजना झाली पाहिजे अशी मागणी आहे, परंतु देर आहे दुरुस्त आहे. संतोष भाऊने मनावर घेतलं, सुरेखाताई लहाने आणि नगर परिषदेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला. मी या भागाचा प्रतिनिधी म्हणून या नात्याने सरकारचे, लोकप्रतिनिधींचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की एक चांगला उपक्रम या निमित्ताने आपण या ठिकाणी सुरू केला. राहता राहिला प्रश्न, अजूनही काही कामं ताईने आपल्या समोर मांडले. ड्रेनेज लाईनचा प्रामुख्याने प्रश्न आहे, तोही झाला पाहिजे. एकदा ड्रेनेज लाईन झाली की ताई तुम्ही हळूच म्हणणार आता सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले पाहिजे. आमदार खासदाराच्या मागं तुम्हाला असं वाटत नाही की आता काम संपलं ना संतोष भाऊ मजेत, तसं नाहीये संतोष भाऊ. एक झालं की दुसरं बाकीचे आहे, न संपणारी ती प्रक्रिया आहे. कारण विकासाचं काम हे सातत्याने सरकार कोणतंही हो, नगर परिषद कोणाच्याही ताब्यात असो, त्या भागातल्या नागरिकांना सुविधा द्यायच्या असतील, लोक उपयोगी काही कामं करायचे असतील, ते निश्चितपणाने पुढे आपल्याला न्यावेच लागतात. ते नेण्याचं काम कोण कोणत्या पक्षाचा लोकप्रतिनिधी आहे याच्यापेक्षा ते काम कसं लवकरात लवकर होईल ते करण्याचा मानस हा सगळ्या आमदाराचा आणि खासदाराचा असतो. याच्यात काही शंका बाळगायचं कारण नाही, ते कुणी असलं तरी आणि कोणाचे काम असलं तरी. सरकारच्या दारात जाऊन किती वेळेला आपल्याला कष्ट करावे लागतात, किती वेळेला मंत्री महोदयाच्या दारात जावं लागतं, ते आमदार खासदार झाल्यावर कळतं. आणि म्हणून मी मुद्दाम संतोष दानवेचा उल्लेख या ठिकाणी मुद्दाम करेल की आपण मला आपल्या या गावाला पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून दिली, त्याबद्दल आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. संतोष भाऊ, अजून एक काम तुमचं माझं बाकी आहे, ते म्हणजे भोकरदनची पाणी पुरवठा योजना. राजाभाऊ देशमुख इथं बसले, आपला उल्लेख कधी करतील कधी नाही, कधी करतील असा विचार चालू आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती राहील, सरकार कोणत्या पक्षाचं याच्यापेक्षा तुम्ही चांगला उल्लेख केला, नगर परिषद कोणाच्या ताब्यात आहे याच्यापेक्षा या सरकारची ती जबाबदारी आहे की आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये किंवा भोकरदन शहरामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची योजना आली पाहिजे. पाणी खडकपूर्णामधून सिल्लोडला गेले, परंतु रस्त्याने चालता चालता भोकरदन राहून गेलं. माझी आपल्याला विनंती राहील, सरकारला, बावनकुळे साहेबाला विनंती राहील की भोकरदनचा सुद्धा प्रश्न आपण कसा मार्गी लागेल याचा विचार आपण करावा. ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरकार म्हणून चंद्रशेखर बावनकुळे साहेब आपल्याला करतो. बावनकुळे साहेब, आत्ता जे शिंदे सर आपल्याला भेटले, इथं सोनखेड्याचा आमचा तलाव आहे, साठवण धरण आहे, त्या धरणामध्ये शेतकऱ्यांची जवळजवळ दोनशे हेक्टर जमीन पाण्याखाली गेली की जिचं संपादनच झालं नव्हतं आणि ते पाणी आता त्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये गेलं की ज्यांची जमीन आता नापीक होते. माझी बावनकुळे साहेबाला विनंती राहील, जमीन संपादनाचं काम हे महसूल विभाग करतो. संपादन न केलेल्या जमिनीत पाणी कसं आलं हा प्रश्न तांत्रिकदृष्ट्या महत्वाचा आहे आणि म्हणून आपण याची चौकशी करावी. त्याच्यामध्ये दोन कामं करता येईल का? एक तर सांडव्याची भिंत कमी करावी लागते का, किंबहुना मागच्या शेतकऱ्यांची जमीन संपादन करावी लागते का, तांत्रिकदृष्ट्या काय सोयीचं आहे ते आपण शासन दरबारी याची चौकशी करून आम्हाला त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरकार म्हणून आपल्याला करतो. दुसरा एक बावनकुळे साहेब आपल्याकडे माझा प्रश्न आहे तो असा आहे की बावनकुळे साहेब, आमची राजूरला एक तहसील व्हावी अशा पद्धतीचा एक बऱ्याच दिवसाचा जुना प्रस्ताव सरकारकडे प्रलंबित आहे. एक ती तहसील करा किंवा अप्पर तहसील करा अशा पद्धतीचा एक प्रस्ताव राजूरचा महसूल खात्यामध्ये प्रलंबित आहे. तोही आपण मनाने आपल्या मनावर घेऊन लवकरात लवकर शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करावा. मी संतोष दानवेंना विनंती करेल की आपण त्याचा पाठपुरावा करून आपल्याला कसं लवकरात लवकर राजूरला एक तहसील कार्यालय आणता येईल का याचा विचार महसूल मंत्री या नात्याने आपण कराल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. लहानेताईने महसूल मंत्री महोदयांच्या संदर्भातल्या ज्या भूमिका त्यांनी महसूल मंत्री झाल्यानंतर घेतल्या त्या निश्चितपणाने वाखाणण्याजोग्या आहेत. मी आपल्याला मी आपल्याला बावनकुळे साहेब धन्यवाद देईन की आपण दोन शेतकऱ्यांच्या दोन भावाची वाटणी करायची असेल तर ते वाटणीपत्र जर रजिस्टर्ड नसेल तर तलाठीकडे गेल्यानंतर आणि मंडळ अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर काय त्रास होत होता त्याच्यावर न बोललेलं बरं. म्हणून आपण कायमचा तो त्रास आमच्या भावाच्या वाटण्याच्या संदर्भातला कमी केला आणि तो त्रास कमी करून आम्हाला कायमस्वरूपी न्याय मिळवून दिला, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. भैया दोन मिनिट रुको ना, ए भैया दोन मिनिट.
आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष महसूल मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, आमचे सहकारी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, ते आपले खासदार कल्याणरावजी काळे साहेब, आपले आमदार संतोष पाटील दानवे, आपल्या नगराध्यक्षा लहानीताई, भोकरदनचे माजी नगराध्यक्ष नाही, नगराध्यक्षाचे अध्यक्ष राजाभाऊ, आमचे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे चिटणीस पाटील साहेब, भास्कर आबा दानवे, मंचवर उपस्थित असलेले अन्य सर्व सहकारी, कारण साहेबाला चिखलीला जायचं, बुलढाण्याला जायचं, ते केव्हाचे चिमटे घेऊन राहिलेत मला, आणि त्यामुळे मी सगळे नाव घेऊ शकतो, पण सर्व पक्षाचे राजकीय कार्यकर्ते आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व जाफराबाद आणि तालुक्यातून आलेल्या नागरिक बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, खरं तर साहेबामध्ये तुमच्यामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, कारण कार्यक्रम आहे पुढं. मला त्यांनी येताना बंधन घातलं होतं की फक्त मी आणि संतोष बोलन, तर मी म्हणलं साहेब हे पहिलेच कधी आले मला ऐकू ऐकू, तुम्हीच बोला. पण गोष्टी वाढत गेल्या, अजूनही काही कार्यकर्ते बोलण्यासारखे, पण वेळेअभावी ते बिचारे बोलू शकले नाही. पण जाफराबाद पाणी पुरवठा या निमित्तानं झाला, आनंदाची गोष्ट आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जाफराबाद पाणी पुरवठाच नाही, तालुक्यातल्या सगळ्या गावातले इथं मंडळी बसेल आहेत. असं एक तरी गाव आहे का की ज्या गावामध्ये या योजनेअंतर्गत पाणी पुरवठा सुरू नाही, असं एखादं गाव असेल तर वर हात करा. कारण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान सुरू केलं. हर घर नल अशा प्रकारची योजना केंद्रानं मंजूर केली आणि सांगितलं की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला नळानं पाणी भेटलं पाहिजे, आणि त्यासाठी केंद्रानं मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला आणि प्रत्येक गावात अशा प्रकारच्या योजना करायला सुरुवात केली. आणि त्याचाच भाग म्हणून जाफराबादला सुद्धा ही योजना आता सुरू होते. पण मला असं वाटतं की ही योजना सुरू होत असताना काळेसाहेब काही गोष्टीचा उल्लेख तुम्ही केला, लोकांचा गैरसमज नाही म्हणून खुलासा करतो, टीका टिप्पणीचा भाग नाही. पण ज्या टायमाला देवेंद्रजी फडणवीस दोन हजार चौदाला या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्या टायमाला संयुक्त पाणी पुरवठा योजना या पूर्णा धरणावर, खडकपूर्णा धरणावरून भो जाफराबाद, भोकरदन आणि सिल्लोड, राजाभाऊ साक्षीदार आहे, ठराव राजाभाऊचा आहे, यांनी दिली होती आणि ही योजना मंजूर झाली होती. राजाभाऊ बरोबर आहे, दिली होती, योजना मंजूर झाली होती. पण मधल्या काळात जरा सत्तेचं उलटपालट झालं, ही योजना रद्द केली आणि फक्त इथून सिल्लोडला पाणी पुरवठा दिली आणि भोकरदनला थोडासा वाटा दिला. त्या टायमाला नगर परिषद जाफराबाद, नगर परिषद भोकरदनला मी ओरडू ओरडू सांगे की मंजूर योजना मूळ भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड आहे, आडवा धरा सरकार.